नमस्कार. आज दिनांक 26/8/2025, वार मंगळवार. आज आपण चार अंकी संख्येची, किती? चार अंकी संख्येची बेरीज पाहणार आहोत. बेरीज कशाची? हातच्याची. ठीक आहे. हे अंक किती आहेत? 1, 2, 3, 4. हे 4, 1, 2, 3, 4, 4. आता हे आहे आडवे. आता याला उभ्या मांडणीमध्ये मांडून घ्यायचं. आता किती येतं? 4. म्हणजे 4 कापून घ्यायचं आपण. 1, 2, 3, 4. झाले का 4? आता हे किती आहेत खाली? 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता हे सगळे मिळून किती झाले? मोजा चला. पाट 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 पाट. किती? 12 झाले. किती झाले? 12. म्हणजे 12 दोन अंकी संख्या आहे. 12 मध्ये 2 हे एककाच्या ह्याच्यात घ्यायचं, इथं घेऊन एककाच्या खाली घेऊन टाकायचं आणि एक हे दशकाच्या ह्याच्यात. हातचा आला म्हणजे हातचा एक आला. आता झालं. आता हे दशकाची बेरीज करायची. हा हातचा एक आलेला विसरायचा नाही, याच्यामध्ये पूर्ण बेरीज करून घ्यायचं. हा किती? 1. किती आहेत इथं? 3 आहेत. 1, 2, 3. किती येते? 7. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता हे सगळे मिळून किती होते मोजा? किती? 11. किती झाले? 11. 11 कसं आले? एक एक, मग एक कशाचा ना हातचा आला वरी. एक एक आलं लक्षात? आता परत तेच, परत एवढ्यांची बेरीज करायची. सांगा बरं किती? हा एक घ्यायचा लक्षात ठेवून. किती येते? 7. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. हे किती येतं? 6. 1, 2, 3, 4, 5, 6. सगळे मिळून किती झाले सांगा?
किती? 14. 14 झाले. 14 कसे लिहायचे सांगा? 14 कसे लिहायचे? 14. हा, चार खालती एक वरती, चार आणि ह्याचा एक. हे झालं. आता हा हातचा एक घ्यायचा. हे किती आहे? 5. 1, 2, 3, 4, 5. हे किती आहेत? 2. 1, 2. सगळे मिळून किती झाले? 8. हा, 8 आले. झाले बरोबर? आलं लक्षात तुमच्या? आलं? आता हे आता तुम्ही सगळे सांगायचं इथं, तुम्ही सगळेजण सांगायचं. सांगा, पटपट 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 सांगा. इथं किती? 3, 9, 5, 6. पुढं 2, 5, 7, 6. आता त्याची बेरीज सांगा पटापट, पटपट सांगा. 6 6. वहीवर करा, वहीवर करा. 6 6 घ्या. किती आले? 12. बरोबर, 12. 12. 12 कसे लिहायचं? 12 कसे लिहायचं? हे 2 खाली, हे हात चालवलं, 2 खाली, हे हात चालवलं. आला 12. 2 खाली, हात चालवली. आता हे किती येतं? 1. किती? 5. किती आहे? 7. घ्या बरं आता करा पटकन. करा पूर्ण. किती आले? हा, 13. बरोबर. मग 13 कसे लिहायचे? 3 खाली, हात चाला वरी, एक. हा, आता याची करून दाखवा बेरीज. हा, करा बेरीज. 1 घ्या, 9 घ्या, 5 घ्या. घ्या. हा, किती झाले? किती आले? 15. मग कसे लिहायचे ते बी? 5 खाली आणि एक हातचा. हा, आता हातचा एक. आता ह्याची 1, 3, 2 किती होत्यात बघा आपण मग. हा, किती आले? 6. हा, समजली का सगळ्यांना बेरीज? बेरीज समजली? हा, अशा प्रकारे आपला बेरीज हा संपली.